केस गळती जर थांबवायची असेल तर scalp healthy असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे scalp आपला हेल्दी राहावा त्यासाठी नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे रेग्युलर बेसिसवरती scalp ला मसाज करा. आता मसाज तुम्ही केस धुण्याच्या अगोदर 1 तास आधी मस्त तेलाची चंपी करू शकता आठवड्यातून एकदा, किंवा तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेला कोणतंही प्रोडक्ट न वापरता नॉर्मली मसाज करू शकता. इन्व्हर्जन मेथड यासाठी तुम्ही वापरू शकता. इन्व्हर्जन मेथड तुम्ही इंटरनेटवरती बरेचसे याबद्दलचे रील्स बघितले असतील. असं उलटं व्हायचं असतं आणि खाली वाकून तो मसाज आपण करतो. त्याचे फोटोज किंवा व्हिडिओज मी स्क्रीनवरती इन्सर्ट करेन म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या पद्धतीने तुम्ही एक 5 मिनिटांसाठी आठवड्यातून 2 ते 3 वेळेला मसाज करू शकता. त्यामुळे मसाज is a must, त्याने तुमचा scalp हेल्दी होण्यामध्ये बऱ्यापैकी मदत होईल. पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केराटिन, स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, बोटॉक्स या सगळ्या ट्रीटमेंट्सपासून लांब राहा. आता आयुष्यात ना एकदा किंवा दोनदा या ट्रीटमेंट्स केल्या तर काही फरक पडत नाही, ठीक आहे. त्या ट्रीटमेंट्स करून मग केस पुढे डॅमेज झाले तर त्याला आपण रिपेअर करू शकतो. पण काही लोक काय करतात, सतत या ट्रीटमेंट्स करत राहतात. 3 ते 4 महिन्यातून एकदा वारंवार या ट्रीटमेंट्स होतात आणि मग त्यामुळे कालांतराने केस एकदम पातळ होतात, खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होतो, केस विरळ व्हायला लागतात, डॅन्ड्रफ होतो, म्हणजे कायमस्वरूपी तो डॅन्ड्रफ केसांमध्ये राहतो आणि तो निघता निघत नाही, अशी एक कंडिशन तयार होते. scalp इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात आणि केसांची पूर्णपणे वाट लागून जाते. त्यामुळे या सगळ्या ट्रीटमेंटपासून लांब राहिलेलंच बरं, कारण ट्रीटमेंट केल्यावरती तात्पुरते केस छान दिसतात आणि मग नंतर ऑफकोर्स तुम्ही जर केसांवरती केमिकलचा भडीमार करत आहात तर केस खराब होणारच आहेत. त्यामुळे या ट्रीटमेंटपासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहा आणि नॅचरल पद्धतीने तुमच्या केसांचा जो नैसर्गिक पोत आहे त्याला चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. केस ऑटोमॅटिकली छान दिसायला लागतील. तिसरा मुद्दा म्हणजे हीटिंग टूल्सपासून सुद्धा लांब राहा, म्हणजे जसं की straightening machine, curler, blow dryer वगैरे वगैरे. आता कधीतरी आठवड्यातून एकदा तुम्ही ह्या मशिनरीज वापरल्या, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा, ती पण व्यवस्थित काळजी घेऊन, म्हणजे हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरून जर तुम्ही ह्या मशीन्स वापरल्या तर काही हरकत नाहीये, तुम्ही वापरू शकता. पण काही लोक अगदी रोज रोज किंवा दिवसाआड ते स्ट्रेटनर वगैरे वापरतात, प्लस कोणतंही प्रोटेक्शन सुद्धा वापरत नाही. त्यामुळे ऑफकोर्स केस कमकुवत होतात आणि मग ते तुटायला लागतात. त्यामुळे डॅमेज जो होतो तो रिव्हर्स करता येत नाही. सो ही काळजी तुम्ही नक्की घ्या. आता पुढची टिप अशा लोकांसाठी आहे ज्यांचा scalp खूप जास्त ऑइली असतो, म्हणजे आज केस धुतले की दुसऱ्या दिवशी लगेचच केस चिकट आणि तेलकट दिसायला लागतात. तर अशा लोकांनी 15 दिवसातून क्लॅरिफाईंग शॅम्पू जर केसांमध्ये वापरला तर ते त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. कारण काय होतं, केसांमध्ये खूप अतिरिक्त तेल जमा झाल्यामुळे केसांवरती ना एक थर जमा होतो, डेड स्किन सेल्स जास्त प्रमाणात जमा होतात, ज्यामुळे scalp ची जी हेल्थ आहे ती बिघडते आणि मग हेअरफॉल वगैरे व्हायला लागतो. त्यामुळे 15 दिवसातून एकदा जर क्लॅरिफाईंग शॅम्पू तुम्ही वापरला तर एकतर केसांमध्ये अतिरिक्त तेल जमा होणार नाही, त्याचसोबत जो केसांमध्ये थर जमा होतोय घाणेरडा तेलामुळे किंवा जी काही घाण आहे त्यामुळे जो scalp तुमचा खराब होतोय तो व्यवस्थित हेल्दी होईल आणि पुढे जो त्रास होतो म्हणजे डॅन्ड्रफ होण्याचा किंवा केस गळण्याचा तो त्राससुद्धा होणार नाही. त्यामुळे 15 दिवसातून एकदा या प्रकारचा शॅम्पू तुम्ही नक्की वापरत जा. सोबतच योग्य तो आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जे खातो ते आपल्या स्किनवरती आणि केसांवरती रिफ्लेक्ट करत असतं, करेक्ट? त्यामुळे चांगला आहार घ्या. तुमच्या शरीरात जर काही पोषक तत्वांची कमतरता असेल तरीसुद्धा हेअरफॉल होतो आणि बऱ्याचदा आपण खूप सारे ट्रीटमेंट्स घेत असतो, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू, कंडिशनर, हेअर मास्क वापरत असतो, पण त्याचा काहीच परिणाम होत नसतो, कारण की प्रॉब्लेम हा इंटरनली असतो, करेक्ट? त्यामुळे अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही एखाद्या स्किनच्या किंवा केसांच्या चांगल्या डॉक्टरांनाच कन्सल्ट करू शकतात. ते तुम्हाला चेक करतील आणि तुमच्या शरीरामध्ये जर काही पोषक तत्वांची कमतरता असेल तर काही टेस्ट वगैरे केल्याने तुम्हाला ते समजून जाईल किंवा नेमकं काय इश्यू आहे त्याबद्दल ते तुम्हाला सांगतील आणि त्यानुसार तुम्हाला डाएट देतील किंवा ट्रीटमेंट सांगतील आणि मग तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. त्यामुळे काहीही करून जर तुमचा हेअरफॉल होतच असेल तर चांगल्या डॉक्टरांना नक्की कन्सल्ट करा. अशा पद्धतीने scalp healthy ठेवण्यासाठी नेमकं काय करावं, कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.